नमस्कार, मी आदिनाथ शिवाजी खताळ, राहणार खर्डी, तालुका पंढरपूर. ह्या गव्हाचं उत्पन्न एक नंबर, खाण्याकरता आणि विक्री करता बी, आपल्या घरी घरी वापरण्याकरता बी आणि विक्री करता बी एक नंबर गहू आहे. ही ॲव्हरेज बी ॲव्हरेजला बी चांगला आहे. अनेक दिवसापासून आम्ही हे गहू करतो. या तरशे एक हजार दोन ही गहू आम्ही Prerana Beej Bhandarमधून घेतलेला आहे. एक नंबर क्वालिटीचा गहू आहे. उत्पन्नाला अं, परत खाण्याला, चवीला, चपाती एक नंबर बनते याची. जी गहू बघा येते ती आम आमच्या रान शेतात, ती मला कोण म्हणतंय अडीच क्विंटल ठेवा, कोण म्हणतंय चार क्विंटल ठेवा, कोण म्हणतंय पाच क्विंटल ठेवा. ह्याला म्हणजे हे ऐंशी टक्के गहू बुकिंगच झालाय म्हणलं तर चालेल. त्याचं फूट चांगली आहे आणि उत्पन्न चांगलं निघणार ही मला खात्री आहे चांगली. लोंबीला बी चांगला आहे, लांबताय, गहू भरण्याला टचबाज आहे. गेल्या वर्षी आम्ही गहू केलता, पण ती गहू अं, काय कारणास्तव जळला. पण आमच्या ह्या Prerana Beej Bhandarचे साहेब वाघमारे साहेब आहेत ना, त्यांनी आम्हाला मार्गदर्शन चांगल्या पद्धतीचं करून ती गहू आमचा वाचवला. त्यामुळे त्या दुकानावरती आमचा विश्वास आहे चांगल्या प्रकारचा. शेतकऱ्यांना मी माझी विनंती आहे की खाण्याकरता बी, उत्पन्नाकरता बी आणि सगळ्याच हे व- ह्याच्यातनं वानाकुंड चपात चांगली होण्याकरता ही माझी विनंती आहे की अ, ही तर्श गहू एक हजार दोन ही सगळ्यांनी करावा अशी माझी विनंती आहे. ह्याचं बियाणं पंढरपूर Prerana Beej Bhandar मध्ये मिळतंय. धन्यवाद.